नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर जे काही नियमित कर्जमाफी जे करत असतात तर त्यांना व्याजमाफीसुद्धा आलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबरसुद्धा आहे. तर शासनाचं GR आलेलं आहे. तर या GR आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर या अगोदर संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनमध्ये वाढ करण्यात आली आहे. तर त्या संदर्भात एक GR आलेले आहे. तर त्या GRवर मी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि हा GR नियमित कर्जमाफी 2024चा GR जर तुम्हाला लागत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्या कमेंट बॉक्समध्ये GRची लिंक देईल. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे तुम्ही बघू शकता की सन 2023-24 मधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. तर जी काही डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावाने जी काही व्याज सवलत योजना आहे त्याच्याबद्दल हा GR आलेला आहे. तर येथे GR बघू शकता तुम्ही, 9 फेब्रुवारी 2023चा हा GR असणार आहे. तर 9 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने हा GR काढलेला आहे. तर याच्यामध्ये येथे दाखवले बघू शकता तुम्ही की जे काही सर्वात महत्त्वाचे असणार आहे की या योजनेअंतर्गत येथे बघू शकता आपण महत्त्वाचे मुद्दे येथे बघणार आहोत की या योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या व त्याची प्रतिवर्षी 30 जूनपर्यंत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत देण्यात येत आहे. तर जे काही शेतकऱ्यांनी सहकारी कृषी पतसंस्था असेल तर त्यांचे प्रतिवर्षी 30 जूनपर्यंत जे काही शेतकरी परतफेड करतात त्यांना व्याज सवलत देण्यात येत आहे. तर त्यासाठी राष्ट्रीयकृत बँक, ग्रामीण बँक व खाजगी बँकांकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना ही योजना लागू आहे. तर तुम्ही बघू शकता येथे राष्ट्रीय बँक असेल, ग्रामीण बँका व खाजगी बँकांना सुद्धा ही सवलत देण्यात येत आहे. तर मात्र जे काही थकीत कर्ज आहे तसेच मध्यम मुदत व दीर्घ मुदत कर्जास सदर योजना लागू नये. येथे दाखवल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थामार्फत बँकांमार्फत पीक कर्जावरील व्याजदराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येत आहे. तर व्याज सवलत तुम्हाला येथे देण्यात येत आहे. तर अजून तुम्ही बघू शकतात की खाली एक महत्त्वाचा येथे मुद्दा दाखवलेला आहे की तर 1 लाखापर्यंतचा पीक कर्ज वार्षिक जे काही 1 लाखपर्यंतचे कर्ज आहे त्याच्यावर वार्षिक 3%, त्यापुढील 3 लाख पर्यंतच्या पीक कर्जावर वार्षिक 1% व्याज दर सवलत करण्यात आलेली आहे. तसेच शासनाने दिनांक 11/6/2021 रोजीच्या शासन निर्णयारूपी 3 लाख मर्यादेपर्यंत अल्प मुदत पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीस परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाने 3% व्याज सवलत विचारात घेऊन सदर कर्ज शेतकऱ्यांना 0% दराने उपलब्ध करून देणार आहे. तर राज्य शासनाच्या धोरणानुसरून डॉक्टर पंजाबराव जे काही व्याज सवलत योजनांतर्गत अर्थसंकल्पीय निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर येथे सर्वात महत्त्वाचा आपण शासन निर्णय बघणार आहोत. तर याचे तुम्ही बघू शकतात की अगोदर जे काही चालू वर्षात शासन निर्णय येथे असं असणार आहे की सन 2023-24 वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत जे काही अर्थसहाय्य होतं ते खाली रुपये 36,000 लाख अर्थसंकल्पित तरतूद असून त्यापैकी 36,000 लाख एवढ्या निधीचे वितरण. तर जे काही 36,000 लाख रुपये निधी होती तर त्याच्यामध्ये वित्त विभागाने मान्यतेचे रक्कम वाढवले असून ती रक्कम आता 108 कोटी फक्त एवढ्या निधीचे वितरण करण्यास शासन मान्यता देत आहे. तर अशा प्रकारे ही निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात याबाबत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येतील. तर तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही तुमच्या बँकेच्या कर्मचाऱ्याशी बोलू शकता. तर अशा प्रकारे ह्या GR आलेला आहे. तर या अगोदर मी शेतकऱ्याशी शेतीशी निगडीत खूप सारे व्हिडिओ असतील बनवलेले आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते व्हिडिओ नक्की बघा. आणि सर्वात महत्त्वाचं संजय गांधी निराधार योजना आहे, त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर त्या शासनाचं GR सुद्धा आलेला आहे. तर त्या GRची माहिती, संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी एक बनवलेला आहे, त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, धन्यवाद.